तर एकदम चमचमीत अशी ढोबळी मिरचीची सूक्की भाजी अगदी पटकन बनवून तयार होते. तुम्ही बघू शकाल एकदम मस्त अशी झालेली आहे. आज आपण ढोबळी मिरचीची सूक्की भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर पटकन अशी ही ढोबळी मिरचीची सूक्की भाजी बनवून तयार होते. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. त्याने काय होईल की जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूयात ढोबळी मिरचीची सूक्की भाजी बनवायला. तर इथं कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की त्यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी छान खमंग बसते. तर मोहरी छान आपली तडतडलेली आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं फुललं की यामध्ये घालूयात पाव चमचा हिंग. त्यानंतर 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आणि आता हा कांदा हलक्या गुलाबी रंगावर परतून घेऊयात. तर कुठल्याही पदार्थाला फोडणी खमंग बसली ना तर पदार्थ एकदम चविष्ट असा तयार होतो. तर फोडणी खमंग बसण्यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्स असतात आणि त्या जर फॉलो केल्या ना तर फोडणी आपल्या पदार्थाला छान खमंग बसते आणि पदार्थ सुद्धा छान चविष्ट तयार होतो. तर आता खमंग फोडणी बसण्यासाठीच्या काही महत्त्वाच्या टिप्स यावर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर बघायचा राहून गेला असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, जाऊन नक्की चेक करा. तर इथं कांदा आपला छान मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तर हा कांद्यासोबत ह्या परतून घेऊयात. 8 ते 10 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत ते सुद्धा घालूया आणि ह्या कांद्या टोमॅटो सोबत परतून घेऊयात.
तर हे सगळं परतून घेतलं की आता यामध्ये घालूयात 1 चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे आपण रोजच्या भाजीसाठी जे तिखट वापरतो ते. त्यानंतर घालूयात 1 चमचा बॅडगी मिरची पावडर, ह्याने भाजीला रंग खूप छान येतो. आणि त्यानंतर घालूयात 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती घालूयात. मिक्स करून घेऊयात. तर मिरची आपली या मसाल्यामध्ये छान अशी कोट झालेली आहे. तर आता यावर घालूयात चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. तर मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात पाणी. तर खूप जास्त पाणी घालायचं नाही, साधारण 2 ते 3 चमचे फक्त पाणी आपण यामध्ये घालायचे. मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून घेतलं की यावर झाकण घालूयात आणि मंद आचेवर ही मिरची शिजेपर्यंत छान शिजवून घेऊयात, साधारण एक 7 ते 8 मिनिटं. तर साधारण 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. तर इथं आपली ढोबळी मिरचीची सुक्की भाजी बनवून तयार आहे. गॅस बंद करूयात आणि यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार झाली ढोबळी मिरचीची सुक्की भाजी. तर एकदम चमचमीत अशी ढोबळी मिरचीची सुक्की भाजी अगदी पटकन बनवून तयार होते. तुम्ही बघू शकाल एकदम मस्त अशी झालेली आहे.
तर इथे आपली ढोबळी मिरचीची सूक्की भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.